त्यांना स्वच्छतेचं फार आवड होती. त्यांच्या रूमवर गेलं ना की त्यांचे कपडे असे हँगरला असे लाईनीन लावलेले असायचे, बूट सगळे असे चकचकीत लावलेले असायचे, त्यांचा कॉट एकदम स्वच्छ असायचा. आणि सकाळी उठले की पहिलं रेडिओ लावून सकाळच्या marathi batmya बघायचे. त्यांना तो पहिल्यापासून त्यांचा एक छंद होता, पहिल्या marathi batmya रोजच्या बघायच्या. ओळखीचा मित्र आहे, आपल्याला आधार आहे, काय अडचण आली की आपण जाऊ शकतो, एवढंच एक आमच्या मनात की बाबा आपल्याला अजित पवार आहेत आपल्या पाठीशी. माझं नाव मधुकर हिंदुराव चव्हाण, राहणार आंबेवाडी. माझे अजितदादांचे मैत्रीचे संबंध कॉलेज जीवनापासून होते. अजितदादा 1977 ते 1981 ह्या काळात कोल्हापूरमध्ये कॉलेज शिक्षणासाठी आले होते. तर अजितदादा जिथे राहत होते ते मराठा हाऊस थोरातांच्या बंगल्याच्या शेजारी एक स्टुडंट्स रूम्स होत्या. त्या रूममध्ये माझे एक मित्र अरविंद सातव आणि अजितदादा हे रूममेट होते. तर अरविंद सातव हे माझे वर्गमित्र होते आणि मी तिथं जायचं आणि तिथं गेल्यानंतर अजितदादांची आणि माझी मैत्री झाली. अजितदादा हे शहाजी कॉलेजला होते. शहाजी कॉलेजवरनं ते नेहमी सुटले की गोखलेवर यायचे आणि गोखलेवर आमचा सगळा गँग थांबायचा. मी, अरविंद सातव, अजितदादा आणि 2-3 मित्र असे थांबायचं. आम्ही रोजचा आमचा हा प्रोग्राम झाला. त्यातून आमची मैत्री वाढत गेली, इतकी वाढत गेली की रोज एकमेकाला भेटल्याशिवाय आम्हाला चैन पडायचं नाही, अशी आमची त्यावेळीची अवस्था झाली. मग चांगले संबंध वाढत गेले. मग त्यावेळी दादांच्याकडे एक फॅट होती गजगी कलरची, 99 99 नंबरची. माझ्याकडे पण एक बुलेट होती 41 41 नंबरची आणि एझडी एक होती दादांच्याकडे. असं आम्ही सगळा ग्रुप मग गाड्या काढायचं आणि कोल्हापुरातनं फिरायचं, असं हे दिनचर्या चालू असायचा. मग ते दुपारी मेसला जेवायला जायचे, मग आम्ही आमच्या घराकडे यायचं, संध्याकाळी परत भेटले की परत राऊंड मारायचं, असं एक रोजचा दिनचर्या असायचा. त्यातून इतकी चांगली मैत्री वाढत गेली की रोज एकमेकाला भेटल्याशिवाय आम्हाला चैन पडायचं नाही. असे वाढत वाढत गेल्यानंतर दादाने एकदा आम्हाला पुण्याला गणपती बघायसाठी घेऊन गेले. तर त्यावेळी दादा म्हणले आम्हाला डिझेल गाडी पाहिजे. तर डिझेल गाडी आमच्याकडे कोणाला उपलब्ध होत नव्हती. तरी दादानी हिंदूराव पाटील चेअरमन बिद्री कारखान्याचे, त्यांना फोन करून डिझेल डॉज गाडी उपलब्ध केली आणि त्या गाडी मागवली. आणि त्या गाडीतनं आम्हाला गाडी आल्यानंतर मी बघितलं तर इतकी मोठी गाडी होती. आलं म्हणजे हे चालवायची कशी, तर दादानी इतकी व्यवस्थित ती चालवली पुन्हा त्या पुन्हा ट्रिपसाठी जाताना आम्हाला घेतलं सगळ्या आमच्या मित्रांना आणि गेले पहिले डायरेक्ट आपल्या घरी काटेवाडीला. काटेवाडीला गेलो, तिथं आम्हाला थांबवलं, चहा पाणी नाश्ता केलं, तिथं आम्हाला त्यांची शेती दाखवली, घर दाखवलं. तिथून मग ते आम्हाला घेऊन गेले पुण्याला. पुण्याला गणपती वगैरे दाखवले, रात्रभर गणपती फिरून दाखवले सगळे. मग त्यानंतर मग आमचा मुक्काम पुण्यात राहिला आणि दुसऱ्या दिवशी उठून आम्ही परत कोल्हापूरला आलो. असं ती ट्रिप होती आणि ते एक लक्षात राहण्यासारखी एक ट्रिप होती. त्याच्यानंतर परत एकदा त्यांनी आम्हाला घेऊन गेले ह्याला गोकर्ण महाबळेश्वरला. गोकर्ण महाबळेश्वरला घेऊन गेले तर ते त्यांनी त्यावेळी त्यांच्या लेवलला हे होत, म्हणजे हे केलं त्यांनी, म्हणजे बुकिंग गव्हर्नमेंट बुकिंग करून ते आम्हाला तिथं राहायची व्यवस्था केली. आणि 3-4 दिवस आम्ही ते गोकर्ण, महाबळेश्वर, परत जोगफॉल, परत हे हुबळी, धारवाड असं करत करत हायवेनं आम्ही आलो. ते 3-4 दिवस आमचा ट्रिप होता. पण रेग्युलर आम्ही 4 वर्षात ना खूप मजा करायचो आम्ही. म्हणजे कसं की त्यावेळी दादांचे चुलते म्हणजे मुख्यमंत्री होते, पण त्यांनी कधीही तिची ओळख करून दिली नाही की दादा की माझे चुलते मुख्यमंत्री आहेत आणि मी मुख्यमंत्र्याचा पुतण्या आहे, असे कधी त्यांनी आपली ओळख सांगितली नाही. आपलं आपलं रेग्युलर काम चालू ठेवायचं आणि ते त्यांचा स्वभाव तसा होता. आणि ते इतके शांत होते, ॲग्रेसिव्ह कॉलेज जीवनात कधीही मला दिसले नाहीत. त्यांना स्वच्छतेचं फार आवड होती. त्यांच्या रूमवर गेलं ना की त्यांचे कपडे असे हँगरला असे लाईनीन लावलेले असायचे, बूट सगळे असे चकचकीत लावलेले असायचे, त्यांचा कॉट एकदम स्वच्छ असायचा. ते स्वतः सगळं काम करायचे कॉलेज जीवनात. आणि सकाळी उठलं की पहिलं रेडिओ लावून सकाळच्या marathi batmya बघायचे. त्यांना तो पहिल्यापासून त्यांचा एक छंद होता, पहिल्या marathi batmya रोजच्या बघायच्या. एक त्यांचा जीवनातला एक अति महत्त्वाचा ते आवड होती. त्यांच्या घरात राजकारण असल्यामुळे त्यांना माहीत, आम्हाला ते राजकारणाची काय माहितीच नव्हती ना. <clears throat> त्यावेळी कोल्हापूरला जिल्हाधिकारी श्रीनिवास पाटील म्हणून होते, त्यांचे नातेवाईकच होते, तर ते त्यांना भेटायला जायचे. आम्ही या गाडीत थांबायचं आणि ते कलेक्टरला भेटून यायचं. आम्हाला त्यावेळी त्याचं काय कळायचंच नाही, पण म्हणजे ते तेव्हापासून दादांच्या डोक्यात ते राजकारणाचं हे असायचं. पण मध्ये 78ला त्यांच्या वडिलांचं निधन झालं, त्याच्यानंतर मग त्यांचं थोडंसं कॉलेजवरचं दुर्लक्ष झालं, त्यांच्या सेमिस्टर चुकायला आल्या, पुढं मागं व्हायला आल्या, त्यामुळे त्यांचं कॉलेज त्या ह्याच्यामुळे पूर्ण त्यांना ग्रॅज्युएशन करता आलं नाही आहे. तर त्यांचा स्वभाव कसं की एकदम शांत. कोल्हापुरात कुठं खायला जायचं झालं तर बाबा सगळ्या मित्रांना घेऊन जायचं, त्यांना मटण आवडायचं, बिर्याणी आवडायची, कुठं ताटावर जेवायला जायचं. त्यावेळी कोल्हापुरात ताट पद्धत भरपूर असायची, ताटाची ताट सिस्टीमवर त्यांना फार आवडायचं, म्हणजे घेऊन जायचं. आणि संध्याकाळी मग बुलेट काढायची, कधीतरी मूड आला की चला बुलेटनं फिरूया. गेदडी गाडी होती त्यांच्याकडे कधीतरी त्यांच्या दाजींची. असे ते आमचा ते 4 वर्षाचा पिरियड असा गेला की विचारू नका काय, म्हणजे आठवणीच आठवणी. आता म्हणजे एक माणूस आता आमच्या जवळचा गेल्यामुळे आम्हाला 2 दिवस झालं काय सुचत नाही अक्षरशः. आणि त्यांच्या आठवणी इतक्या आहेत की ते ज्यावेळी पहिल्यांदा कृषी मंत्री झाले त्यावेळी सगळ्यात पहिला मी फोन केला होता त्यांना अभिनंदनसाठी. त्यांचा फोन नंबर नव्हता तर मी त्यांच्या बहिणीकडनं नंबर घेतला होता. त्यांच्या बहीण इकडं सकाळला संपादक होत्या, त्यांच्याकडनं फोन घेऊन मी त्यांच्याशी बोललो होतो. सगळ्यात पहिला मी असेल की त्यांना अभिनंदन करणारा, मी फोन करणारा पहिला मित्र होतो 1991ला. तर ते त्यानंतरपासून मला ते कधी ते 91 नंतर ते त्यांची प्रगती इतकी मोठी होत गेली की त्यांना वेळच मिळणार. त्यांचा ग्राफ इतका मोठा होत गेला की ते मंत्री झाले, त्यानंतर मग उपमुख्यमंत्री झाले, परत ते म्हणजे त्यांचं कामकाज इतकं मोठं होत गेलं की ते भेटायला गेलं तरी ती खूप गर्दी असायची. नुसतं हाय हॅलो करायचं. मी कधी एअरपोर्टवर गेलं की मला हाय मारायचे मधू म्हणून, किंवा मी सर्किट हाऊसला गेलो की त्यांना जाऊन हाय हॅलो करून यायचं काय, किंवा काय काम असलं तर त्यांना चिठ्ठी द्यायची, मग सांगायचं. पण असं काम काय आपलं असायचंच नाही, फक्त आपलं मित्राला भेटायचं, चेहरा दाखवायचा, हाय हॅलो करायचं. बाबा कधीतरी मला म्हणायचे, अरे खूप दिवसांना आला आहेस, असं मला म्हणायचे तेवढंच. परवाच मी बारामतीला एक निंबूतमध्ये कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या वेळी मी गेलो होतो, तिथे भेटलो त्यांना आणि त्यावेळी त्यांना विचारलं, हातात हात दिला आणि भेटलो आणि म्हटलं कोल्हापूरला कधी येणार आहे? तर येणार आहे, येणार आहे म्हटलं, एवढ्यातच येणार आहे, आल्यावर भेटू असं मला बोलले. तीच माझी शेवटची त्यांची माझी मुलाखत होती. त्यानंतर मग मी तिकडनं आल्यानंतर त्यांना मी एक मेसेज केला होता असं तसं, तर ते मेसेजसुद्धा बघितला त्यांनी, मला त्याला उत्तर दिलं. ते ह्या सगळ्या आठवणी आहेत. पण
कोल्हापुरातला काळ आणि त्यानंतर ते पुण्याला गेल्यानंतर तो कसा काळ राहिला?
त्यानंतर कसं झालं, कोल्हापुरातनं कॉलेज शिक्षण त्यांचं संपल्यानंतर जे पुण्याला गेले ते त्यांनी कोल्हापूरचे त्यांचा आता एवढा काय संबंध राहिला नाही. ते आले ते परत मंत्री म्हणूनच आले. म्हणजे म्हणजे कॉलेज जीवन वेगळं आणि मंत्रिपद म्हणजे कॅबिनेट मंत्री म्हणूनच कोल्हापूरला यायला चालू झालं त्यांचं. म्हणजे कॉलेज संपल्या संपल्या त्यांनी 92ला 91ला जे मंत्रिपद घेतलं राज्यमंत्री, त्याच्यानंतर ते कंटिन्युअस शेवटपर्यंत मंत्रीच होते. मधला शिवसेनेचा काळ सोडला तर ते 4 वर्ष सोडलं तर ते मंत्रीच होते. शिवसेने काळात सुद्धा ते विरोधी पक्ष नेता म्हणूनच काम केलं त्यांनी. ते त्यांचं फार आहे, म्हणजे ते काय सांगण्यासारखं नाही की त्यांना दिसलं की काय कधीही मला आम्ही गेलो की सर्किट हाऊसला जाऊन मी त्यांना भेटून हाय हॅलो करायला. कोल्हापूर दौरा आहे म्हटलं की आपल्याला वेळ मिळाला. आणि त्यानंतर काय होतं की आम्ही आमच्या कामात लागलो, ते त्यांच्या व्यापात लागलो आणि आम्हाला असं वाटायचं की बाबा एक आपला ओळखीचा मित्र आहे, आपल्याला आधार आहे, काय अडचण आली की आपण जाऊ शकतो. एवढंच एक आमच्या मनात की बाबा आपल्याला अजित पवार आहेत आपल्या पाठीशी, काय झालं की आपल्याला अडचण येणार नाही. एक मोठं हे आम्हाला मोठा आधार होता की बाबा एक आहे माणूस आपला. आणि ते काल ज्यावेळी कळलं त्यावेळी ते इतकं मोठं शॉकिंग झालं की यायला की त्याचा विश्वासच बसेना माझ्यावर, माझा विश्वासच बसेना त्या गोष्टीवर. असं ते 77 ते 81 आजही आठवते मला ती त्यांची रूम आणि त्यांची गाडी आणि ते त्यांचा प्रवास.